शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कोलती या परिसरामध्ये आलो आहोत. या ठिकाणचे मार्गदर्शक अनिल कडुसकर साहेब यांनी हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर रिझल्ट खूप जबरदस्त तयार झालेला आहे. अनेक शेतकरी पण या ठिकाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. तर साहेब नमस्कार.
नमस्ते.
आता हा जी कांदा पाहतोय आपण, हा किती महिन्याचा कांदा आहे बरं हा?
हा 2.5 महिन्याचा कांदा आहे.
2.5 महिन्याचा कांदा आहे.
हो.
तर 2.5 महिन्याच्या मानाने सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला मातीमताबद्दल काय वाटला?
माती एकदम भुसभुशीत झालेली आहे.
बरं, माती भुसभुशीत झालेली. नंतर ह्या मुळ्या कशा वाटतो तुम्हाला मुळ्या?
मुळ्या मुळ्या त्या टोमॅटो सारख्याच मुळ्या झाल्या कांद्याच्या.
पाया हा, या प्रचंड प्रकारच्या या ठिकाणी मुळी या ठिकाणी दिसते. तसेच आता हा कांदा उपटा बरं सर, असा मोडू कांदा हा. हा पर हा हे मुळ्या हे करा. तर 2 महिन्याच्या 2 महिन्या 14 दिवसाच्या मानाने ही जी काही वाढ आहे, पुढे घ्या, वरती घ्या. 2 महिन्याच्या मानाने ह्या पांढऱ्या मुळ्या, त्याची मान, त्याच्या पाती, त्याची उंची कशी वाढते?
एकदम समाधानकारक आहे.
एक नंबर, एक नंबर.
समाधानकारक. मागच्या वर्षी पण टेक्नॉलॉजी वापरली तुम्ही.
हो हो हो, पूर्णपणे.
बरं, आता शेतकरी दादा, आपलं नाव काय सर?
अशोक नारायण शेळके.
हा शेळके साहेब, कसा वाटतो प्लॉट? द्या बरं इकडे कांदा यांच्याकडे.
एक नंबर कांदा.
कांद्याची वेणी पहा कशी आणि पांढऱ्या मुळ्या कशा या?
दोन्ही चांगले.
जारवा जारवा.
एक नंबर.
बरं किती लई त्रास देते मार्केटला बरं राहिला परत फोडावा लागेल.
साहेब, कसा वाटतो तुम्हाला प्लॉट? गणे सर, कसा आहे प्लॉट?
प्लॉट आता शेजारचा प्लॉट ना, हा प्लॉट मध्ये जर फरक बघितला आपण, तर 2 महिन्याचं जे काही ते 2.5 महिन्याचा कांदा झालेला आहे, तर जमीन आसमानचा फरक आहे.
हा हा, निश्चित.
यांनी गाठ पण बांधलेली आहे, वेणी पण, आणि हे अंतर पण कमी आहे कांद्याचं, त्याच्यामुळे साईजला फरक पडतो.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, प्रचंड या ठिकाणी मुळ्या वाढल्यात आणि या ठिकाणी कांद्याची साईज पण अगदी पाहण्यासारखी झालेली आहे. तर निश्चित.
दादा, कांदा किती एकर आहे तुमचा शेत?
7 एकर.
7 एकर कांदा आहे आणि सगळा कांदा असाच आहे सेम.
7 एकर कांदा आहे, टोटल कांदा असाच आहे आपला.
टोटल कांदा असाच आहे.
Total total.
तर निश्चित या ठिकाणी इतर शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल. आता या ठिकाणी जवळच प्लॉट आहे, या ठिकाणी वापरलेलं नाही आणि या ठिकाणी आपण वापर केलेला आहे, याच्यामध्ये भरपूर बदल आहे. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.